तर manoj jarange हे मराठा आरक्षणासाठी पुढाकार घेताना आपण पाहिलेलं आहे आणि manoj जरांगेंचं जे आंदोलन होतं ते फुसका बार ठरलं असा दावा करत कुणबी प्रमाणपत्रांच्या संख्येची बबनराव तायवाडेंनी पोलखोल केली आहे.
आणि तायवाडेंच्या दाव्यानुसार हैदराबाद गॅझेटियरच्या जी आर नंतर राज्यामध्ये किती कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेत पाहुयात या Special Report मधून.
जरांगेंचं आंदोलन ठरलं फुसका बार. तायवाडेंनी केली कुणबी प्रमाणपत्रांची पोलखोल. चाळीस दिवसात किती कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप? हैदराबाद गॅझेटियरच्या जी आरमुळे मराठवाड्यातील मराठा समाज आरक्षणात गेल्याचा दावा जरांगेंनी केला. मात्र ओबीसी नेते बबनराव तायवाडेंनी जरांगेंच्या दाव्याची पोलखोल केली आहे. दोन सप्टेंबर ते सात ऑक्टोबर या पस्तीस दिवसात मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात फक्त एकशे बेचाळीस अर्ज करण्यात आलेत आणि त्यापैकी केवळ सत्तावीस कुणबी दाखले दिल्याचा दावाच तायवाडेंनी केलाय.
ज्यांच्याकडे पुरावा नाही, पुरावा नाही अशाही लोकांना जर कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याची कुठे तर तरतूद असती, प्रावधान असती तर या आठही जिल्ह्यामध्ये रांगा लागल्या असत्या. पण अशा प्रकारचं कुठलंही चित्र या मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यामध्ये दिसून येत नाही आणि म्हणून एकही चुकीची व्यक्ती या ओबीसीमध्ये आली असं कोणी म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलेला नाही.
आता बबनराव तायवाडेंच्या दाव्यानंतर manoj jarange चांगलेच संतापलेत. त्यांनी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करण्याचं आवाहन करतानाच सरकारलाही अल्टिमेटम दिलाय.
करतील ना अर्ज मराठी, कुठं चाललंय आता? जे आर निघालाय, ज्याच्या ज्याच्या सोयीनुसार जेव्हा तेव्हा ज्याला गरज आहे, आवश्यकता आहे त्या त्यावेळेस ते काढतील. मग सरसकट नाहीच आहे, नाही ते मराठवाड्यातल्या मराठ्यांचं आहे फक्त, सरसकट नाहीच आहे. गॅजेट मराठवाड्यातल्या मराठा हे सगळा मराठा इथला कुणबी आहे, हे फक्त मराठवाड्यासाठी, सरसकट नाहीच आहे. आम्ही कुठं म्हणतो सरसकट?
खरं तर manoj जरांगेंच्या मुंबईतल्या उपोषणानंतर हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यात आलं. त्यानंतर सत्तावीस प्रमाणपत्रच वाटण्यात आल्यानं जरांगेंचं आंदोलन फुसकाबार ठरलंय का अशी चर्चा रंगली आहे. तर हा दावा भुजबळांच्या बीडमधील एल्गार मेळाव्याआधीच केलाय. त्यामुळे तायवाडेंनी भुजबळ जरांगेंच्या दाव्यांची पोलखोल केल्यानं पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. माधव सावरगावेसह पराग ढोबळे, Saam TV news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.